हाय मित्रांनो, साडेपाच वाजून गेल्यात आणि मी आलतो रानात आणि आपल्या चपला हो का सकाळी राहिल्या होत्या अं, दाऱ्यावर. आपलं बघा हो का एवढा पट्टा आहे का नाही, हो काही महागा दिसतोय. हाय जरा आहे थोडं गावात आहे, सगळीकडेच आहे एवढं. ही राहिला आहे भिजवायचा. आपल्या म डीपीचा फॉल्ट होता, लाईन फॉल्ट, ते निघाला आहे आपला. म्हणजे थोडक्यात म्हणजे हिरीवर होता, अं, राजू आबाची हिरी होता, केबल जळली होती, त्यामुळे फ्यूज काय टाकून देत नव्हतं. ती गरम होऊन फ्यूज चिटकून बसली होती ना. आपलं ओके झालं आणि आपलं कांदा बी काळा भंगार झाल्यात, फोरून काढल्या ते मस्त मॅगी. आलतो इकडं आमच्या छगोबापाने इथं लागवड केली थोडी हो का गेलेल्या जाग्यावर मस्त पैकी. रानं तवाच वाळते ते मित्रांनो, एका दिवसातच रानं वाळते ते आधी, कारण की लय पाऊस झाल्यामुळे राडा होतोय सगळा. विषय नाही बाकीचा काय. पावसामुळं लय रानं निभार आली. मी दिसतोय का तुम्हाला स्पष्ट? एकाल्या हातात धरतो चपला, ह्या हातात धरतो. दिसतोय का? कसा आहे गडी रपचिकमध्ये का नाही नत करते काय? आलतो इकडे, आता चाललोय हळूहळू हळूहळू का असं घरी बांधा बांधानी. म्हणलं तुम्हाला सांगू, आता घोटाळा निघाला, उद्या सकाळ सकाळ चालू होईल. मग आपलं एवढं झालं की मग आपल्याला हे हिरवून घ्यायचं आहे असंच पाणी इथे तुरीला. आपला वरण भिजतं ना तिकाला कोपरा, तेवढा भिजून काढायचा. मग आपलं काम झालं, मग परत दुकान त्याला एखादा येडा देऊच असं वाटायला लागले. काय आमच्या अन्नाचं कांदा ती आज त्यांनी त्यांना फोरून घेतले मस्तपैकी टकाटक टकाटकमध्ये. हो, आणि आमचा अण्णा काहीतरी करतात तिथे शिवरी. तुम्हाला लावतो काय करतात काय नाही. आपलं दावायचंच काम आहे. लय फिरलो वना वना, पार तिकडं पटडाव गेलतो. पण तिकडं काय झालं, मला व्हिडिओच पडला नाही आज रेंज प्रॉब्लेममुळं. मला वाटतं साडेतीन चार वाजत आलत्या, चारला व्हिडिओ पडला सकाळचा व्हिडिओ. जाऊन द्या म्हणलं, आता काय करता, दुसरीच कामं होती. मागं लाईटीने लय ताप दिला आज, काय सांगायचे तुम्हाला. फेस आला पार तोंडाला सकाळ धरून हेल्पट घालून घालून. साईड फायनली झाला नीट पण. हो, नवीच शंभरची, ओनली शंभर, शंभरमध्ये खुश. आता काही मी पायात घातली ती आबाची. हो का तुम्हाला लावू का? हो का बसत मी नाही, टाचा राहते चार चार बोटं उघड्यात नाही काय का.
झाला ना गावात काढून. पाणी दिलं ती बाहेर झाली आणला का शिवरी? पाणी दिलं ती बाहेर झाली ही गार.
सुकती काय रे?
नाही अजून नाही चुकत. ही परत लावली होती का आटा दांडाला? ती आधी लावलेली मनाच पलीकडली साईड वाड्याच्या कडेची. अण्णा जे शिवरीचं पिवलं पाला पडायला लागल्यात ना, तो का ती तसं ती घालाय आली या. तो का तिकडं पलीकडं का दिसती का, तर पाला खाली गळून पडते नाही तर तो का तिकडे पडायला लागल्या तो का. मग काय उपयोग व्हायचा, नुसते काटक्या राहते. काय घालाय सुरू करा हळूहळू आता, नाही तर परत मग राडा होईन सगळा. खाया घालाय त्याला पालाच राहायचा नाही. अण्णाचे झाले कटोळ. हळूहळू हळू चाललंय मी मी डिगी डिगिनी डिगी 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 करीत आणि काय आपल्या इथली बी तूर मस्त झाली, भिजवली काल परवा दिवशीच. परवा दिवशी झालं काल ना आजच तिकडला निमत भरणंच नाही. कालच्या धरणं घोटाळा जळतोय डिपोजन काय इकडलंच बघावं लागते. त्यामुळं माझा हात अटकाळला एक धरून धरून. सेल्फी स्टिक तर मी आता वापरायचंच बंद केले. त्या मायला म्हणलं नकोच. कुठे गेल्या हाताने खांजावतंय मित्रांनो, दम काढा जरा, खांजावतंय म्हणलं असंच काढा म्हणलं एक व्हिडिओ. काय करता, आपला रोजचा धंदा पार पाडायचा हळू हळू हळू. अहो हे तळवट एक न्यायचं आहे घरी, थोड्या वेळाच्या नेतो. वाळलाय आता घरी करून तो तो गणपतीचा तळवट आहे, नाही तर गणपती नाराज व्हायचा माझ्या.
एकन बरोबर आहे, तीन देते मग टाकते मी.
चांगला कुठं येऊ, कोण है कोण है जो कोण है.
दोन वाजले का?
अहो सकाळी लाईट गेली का अकरा बारा वाजता. मला वाटलं डिपूतली फ्यूज गेली म्हणून मी आलो खाली, म्हणलं माघारी जायला येईन. म्हणलं परत चप्पल आला, पण इथं आलं तर डिपूत फ्यूज टाका ना. तिकडे नाना शिरीवर जळला होता वायर, मगाशी गहूला फॉल्ट.
आणि बाहेर मला वर
हाय पण ही ही- अरे अण्णा, सप्लाय आल्यावर द- एक वाय तार एक झाली ना मग फ्यू टाकून देत ना. आज सप्लायला काय विषय नाही होत लय. चालले अशी आमच्या अण्णा गेले घरी, मी आता चपला सोबत नसते. का हो विशाल शेठ,
कुठं टाकले असते ना इथं
कोणाचं काय टाकले?
कंस निबार म्हणतात, कुठं टाकले म्हणजे
किती होती?
गावात न्यायचं शरडाला.
ए काय कशी सभा बसली रे? आ आऊ कशी सभा भरली? अरे पोरांनो कशी सभा आहे? चांगल्या बोले आईशी चांगल्या गँग देखो. अरे तो लय भारी दिसते बाबा रे चापण ही अगो बाई, हो.
अरे जर रडा नाही काय नाही.
आता नसतं म्हणावं असं इथं लागले असं झाल्यावर असतं म्हणावं रडायचं. लगेच नाही रडत मी.
आता नसतं दिवस मावळत असत सहाच्या टायमाला, सहाच्या टायमाला.
आता नसतं, थोड्या वेळाने असतं. सहाच्या टायमाला रडती ती.
त्या कशात बुवा ते काल तर चारलाच वरडत.
तो पोरांनी पेरू काढला आणि फटा मोडलाय. कोणी मोडलाय काय माहित पेरूचा, कोणीतरी मोडलाय.
छोट्या मी सांग.
त्याला कोणी नाव सांगणार नाही आता, कोणच म्हणणार नाही मी मोडलाय. <laughs> हे म्या नाहीच म्हणता ती. केलं का तुझी केवायसी?
आमच्या दोघांना लागतंय.
काय
ओटीपी.
आलं का तुझा पती देवी लागतेत का
माझा माझा पती आणि पत्नी.
दोघं बी? त्याशिवाय होत नाही का? लागले गावात करपायला ताय. आलो येडा टाकून खालनं लागले चांगला व्हायला आता. उद्या आणू की गेल्यावर भिजावं लागते ना ती सारा आता. दोन तीन सारं खणीभर फुळका सोडावं लागेल, पाण्याचं थोडं सोडलं तरी म्हणजे होईल ना. शेरड कसं काय वाटतात बघा, माळान चरून आले तरी दाबून हाणतात ते. येऊन द्या म्हणतात, सवय लागली अन्न आणतात खाया रोज त्यांना मस्त पैकी. अण्णाने गेले कोणाचं रान निवळ ओकेच करून टाकलं. काय आता जाया सुद्धा येत नव्हतं. ताई तू गेलती का नाही गेली मला शहरात?
अरे काळ्या
ताई तसलं गांडल्याला गावात आणलं, सगळं कापलंय, दोन तीन दिवसातच ओके केलंय. नेहरच कर.
काय आता गेले की वस्तारा नाही का जरा काय कार कार कापत
अरे पण ते कापलं तर गांडल्याला कापाय तरी पाहिजे ना कोणी, कोणच कापू शकत नाही तसलं गांडल्याला.
हे असं बायचं रावच आहे का कोणतं केलं?
हा लाईट आलेला की
ती तोंडला बांधावं तर जमते ठेकणा ऐकायला लई पाहिजे.
खोकला नाही त्यात अण्णा तेवढं गंड्यालाच आहे ती गाण म्हणजे काय विषय येत नाही.
जास्त म्हणलं काय नाही म्हणलं.
चला मित्रांनो, मी करतो व्हिडिओ आणि आपण भेटू उद्या सकाळच्या भागात. चला बाय बाय. आजचं एवढंच, सायंकाळ. चला.